कागदावर कोटीची पाईपलाईन आहे, पण विहिरीत शितडा नाही आहे पाण्याचा.
एकीकडे राज्यभरात लोकसभा निवडणुकीचा धुराळा बघायला मिळत असताना इच्छुक उमेदवारांकडून नाराजी नाट्य राज्यभरात सुरू आहे, तर विविध पक्षांकडून जुन्या जाणत्या आणि अनुभवी उमेदवारांना खासदारकीची तिकीटं दिली जात आहेत. मात्र असं असतानाच आता धुळे मतदारसंघामधूनच खासदारकीचं तिकीट मिळालेल्या धुळ्याचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्याप्रती नाराजीचा सूर बघायला मिळतोय. निवडणूक म्हटली की उमेदवारांकडून आश्वासनांची यादीच वाचली जाते. मात्र यातल्या किती आश्वासनांची पूर्तता होते आणि किती आश्वासनं केवळ मृगजळ ठरतात हे तर सर्वश्रुत आहे. यातच मागील लोकसभा निवडणुकांमध्ये धुळ्याचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी धुळे तालुक्यात असलेलं हेंद्रुण हे गाव दत्तक घेतलं होतं. मात्र खासदारकी मिळाल्यानंतर या गावाकडे खासदारांनी पूर्णतः दुर्लक्ष केलं. त्यांनी दिलेलं एकही आश्वासनाची गेल्या 5 वर्षात पूर्तता केली नाहीये. गावातील पाणी, रस्ते व मूलभूत सुविधा यांसारखे अनेक प्रश्न आजही प्रलंबित असल्यानं ग्रामस्थांनी मनातील खदखद माध्यमांसमोर बोलून दाखवली आहे.
आणि तुम्ही पाहताच आहेत, काही सुविधा नाही, काहीच नाही.
काही सुविधा नाही.
बोला ना.
मग प्यायचं पाणी नाही, हे पण प्रत्येक ठिकाण नाल्या नाहीत, रस्ता नाही आहे.
तुमचं गाव खासदारांनी दत्तक घेतलं आहे, काय नेमकं खासदार कधी आले, काय समस्या सोडवल्या त्यांनी तुमच्या?
खासदार अजून आम्ही पाहिलाच नाही.
आला आले पाहिलाच नाही, आज आला की नाही आला.
मुक्काम पोस्ट हेंद्रुण, तालुका जिल्हा धुळे. आजपर्यंत आमच्या गावाला कुठल्याही सुविधा भेटल्या नाही. सगळे काही कागदावरच आहे ते. दत्तक गाव घेऊन बुवा आमच्या गावाला कुठलंच काही आजपर्यंत काही मिळालेलं नाही आणि काहीच कुठलं काम झालेलं नाही.
पाण्याची काय सुविधा तुमच्या गावात?
पाण्याची एकदम बिकट परिस्थिती आहे.
पाणी नाही.
पाणीच नाही आहे.
काय या संदर्भात खासदारांनी काय नेमकं काय केलं आहे का?
काहीच केलेलं नाही. 15 दिवसात पाणी, ते बी फार भानगडीत झटून पाणी मिळतंय आणि पट्ट्या दुनियाभरच्या वसूल करताय.
काय खासदार येतात तुमच्या गावात?
काय आम्ही तर अजूनपर्यंत तर काही कोणाला आला बी असेल तर काही लोकांना भेटला नाही हो.
येलं नाही.
<clears throat>
काय तुमची मागणी आता?
आमची मागणी, पाणीचा प्रश्न गंभीर आहे आमच्या गावाला. हो, कागदावर कोटीची पाईपलाईन आहे, पण विहिरीत चितडा नाही आहे पाण्याचा.
गावात गेल्या 5 वर्षात एकही योजना पूर्ण झाली नाही. सुरवाडे, जामफळ, कानोली उपसा सिंचन योजनेतून गावाला पाणी देण्याचा प्रश्न जैसे थेच राहिलाय. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळाला नाही. रस्त्यांची दुरावस्था, तर सार्वजनिक दळणवळणाचं एकमेव साधन असलेल्या बस सेवा देखील या ठिकाणी वेळेवर उपलब्ध होत नाही. यांसारखे कितीतरी गंभीर प्रश्न गावात आहेत. गावाचं पालकत्व स्वीकारलेले भामरे हे अनेकदा गावात येतात, मात्र ते पुढाऱ्यांना भेटून पीछेमूड करत असल्याचं बघायला मिळतं. दरम्यान यामुळे खासदारांनी गाव दत्तक घेऊन हेंद्रून गावकऱ्यांच्या तोंडाला फक्त आश्वासनांची पानं पुसली आहेत का? गाव दत्तक घेताना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता का झाली नाही? निवडणुका आल्यावरच फक्त मतदारांची आठवण येते का? ग्रामस्थांच्या समस्यांबाबत गावाचं पालकत्व स्वीकारलेल्या खासदारांना गावकऱ्यांसोबत सोयरसुतक आहे की नाही, असे एक न अनेक प्रश्न हे मतदार उपस्थित करतायत. तर दुसरीकडे मालेगावमध्ये धुळे मालेगाव मतदारसंघातील उमेदवार बदलून देण्याची मागणी करण्यात आल्यानं यामुळे आता पक्ष याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन उमेदवार बदलणार की मतदारांना आपला प्रवाहच बदलावा लागणार हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. धनश्री कलाल, Maza Maharashtra News, धुळे.
केंद्र सरकारच्या महागाई, बेरोजगारी, हुकुमशाही यांच्यासह विविध मुद्द्यांच्या विरोधात धुळे जिल्हा युवा सेनेच्या वतीने जुन्या महानगरपालिका चौकात होळी करण्यात आली आहे. आगामी काळात केंद्रासह राज्यात इंडिया आघाडीचे सरकार येण्याची प्रार्थना यावेळी करण्यात आली. यावेळी केंद्र शासनासह राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सत्ताधाऱ्यांमुळे देशाची अर्थव्यवस्था कोलमडली आहे.
देशातील युवा पिढी बेरोजगारी झाली असून राज्यात नोकरीसाठी त्यांना वणवण फिरावे लागत आहे. अशातच पेट्रोल, डिझेल, सिलेंडर यांचे भाव गगनाला भिडले आहे. देशासह राज्यात गोळीबार, टोळीयुद्ध, महिलांवर अत्याचार, शेतकरी आत्महत्या, मणिपूर हिंसाचार यांसह विविध मुद्द्यांवर केंद्रासह राज्य सरकार अपयशी ठरल्याची टीका युवा सेनेने केली आहे. त्यामुळे या सर्व मुद्द्यांची होळी करत देशासह राज्यात इंडिया आघाडीचे लोकशाही सरकार येण्याची प्रार्थना यावेळी करण्यात आली. या प्रसंगी युवा सेना जिल्हा प्रमुख हरीश माळी, उपजिल्हा प्रमुख कुणाल कानकाटे, युवती सेना विस्तारक सोनी सोनार, महानगर प्रमुख मनोज जाधव, तालुका प्रमुख गणेश चौधरी, जिल्हा समन्वयक मोहित वाघ, सिद्धेश नाशिककर, तरबेज शेख, सुमित चौधरी यांच्यासह युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पवित्र मानला जाणारा हा होलीचा उत्सव आज युवा सेनेतर्फे आज आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आलेला आहे. यात जे काही आपल्या मागील 5 वर्षामध्ये सत्ताधारी भाजप पक्षाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने जनतेवर अन्याय झाला, अत्याचार झाला, ईडीच्या माध्यमातून बेकायदेशीर धाडी पाडल्या गेल्या, महिला अत्याचार झाले, मणिपूरमध्ये महिलांना नंग फिरवण्यात आलं, त्या ठिकाणी अजूनही पंतप्रधान गेलेले नाही आहेत. अशा अनेक कार्य, कांदा निर्यात बंदी म्हणा, इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणा, तसेच गोळीबार, तीन दहाडे गोळीबार होते, मर्डर होत आहेत, यावर कोणतीही सुव्यवस्था या ठिकाणी राखली गेलेली नाही आहे. आणि आज या पवित्र होळीच्या अग्निकुंडामध्ये आम्ही त्यांना आज सर्वांना तिलांजली दिलेली आहे. भविष्यात येणाऱ्या काळात इडापिडा जावं, बळीचं राज्य हो, उद्धव साहेबांचं राज्य अशी संकल्पना आम्ही आज या होळिका उत्सवाच्या निमित्ताने सर्व युवा सेनेच्या टीमने या ठिकाणी केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त मराठा महासंघाच्या पुढचे पाऊल या पुस्तकाचा प्रकाश मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला आहे. सदरचा कार्यक्रम पाशापूल चौक येथील मराठा महासंघाच्या संपर्क कार्यालयात संपन्न झाला. सदरचं पुस्तक बेरोजगार तरुणांना नोकरी व व्यवसायाविषयी आधार देणारे ठरणार असून अण्णासाहेब आर्थिक व विकास महामंडळाच्या विविध योजनांसह व्यवसायाच्या निर्मितीसाठी कर्जाची माहिती या पुस्तकात देण्यात आली आहे, अशी माहिती अखिल भारतीय मराठा महासंघाचे धुळे जिल्हा अध्यक्ष जगन ताकटे यांनी दिली आहे. माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पुस्तक प्रकाशनाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष जगन ताकटे, मराठा समाजाचे नेते निंबा मराठे, राजेंद्र काळे, चिंतामण ताकटे, मराठा महासंघाचे युवक जिल्हाध्यक्ष विक्रमसिंह काळे, मराठा महासंघाचे रिपीट मराठा महासंघाच्या धुळे जिल्हा महिला अध्यक्ष उर्मिला पाटील, शहराध्यक्ष कांतीलाल देवरे, धुळे तालुका अध्यक्ष रमेश मराठे, संजय नेतकर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माथाडी कामगारांचे जनक कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांची आज पुण्यतिथी. आज त्यांच्या पुण्यतिथी निमित्ताने आम्ही आज त्यांना पुष्पहार अर्पण करून, मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले आहे. त्यानिमित्ताने आम्ही आज अखिल भारतीय मराठा महासंघाचे पुढचे पाऊल या पुस्तकाचे प्रकाशन केले आहे. हे पुढचे पाऊल पुस्तक जे आहे हे बेरोजगार, ज्यांना नोकऱ्या नाही त्यांना आधार देण्यासाठी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने सारथी संस्था निर्माण केली आहे आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ तयार केलं आहे. त्या महामंडळाच्या वतीने ज्यांना ज्यांना काही कर्ज लागले ते कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी हे पुस्तक तयार केलं आहे. माननीय राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे साहेब यांच्या प्रेरणेने हे पुस्तकाचे प्रकाशन झाले आहे. तसेच हे पुस्तक आम्ही आज 23 मार्च रोजी अण्णासाहेब पाटील यांच्या पुण्यतिथी निमित्ताने धुळे जिल्ह्यामध्ये पुढचे पाऊल हे पुस्तक प्रकाशन केले आहे. सर्व मान्यवरांचे आम्ही आभार मानतो. जे जे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचे आम्ही आभार मानतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
सौ उर्मिला वाल्मिक पाटील, अखिल भारतीय मराठा महासंघ अध्यक्ष, महिला अध्यक्ष. आज आदरणीय अण्णासाहेब यांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्तानं आम्ही सगळं मराठा बांधव भगिनी सगळे जमलेलो आहोत. त्यांची पुण्यतिथी साजरी केलेली आहे आणि त्यांचं कार्य पुढे आम्ही सिद्धीस नेण्याचं ठरवलेलं आहे. चांगल्यात चांगलं कार्य आम्ही सगळेजण करण्याचं आम्ही मनी धरलेलं स्वप्न आहे अण्णासाहेबांचं मराठा महासंघासाठी आणि ते पूर्णत्वास नेऊ अशी आम्ही आशा बाळगतो सगळ्यांच्या निमित्ताने. आणि आज आम्ही त्यांची पुण्यतिथी अगदी आदराने साजरी केलेली आहे.
साक्री रोड येथील राहत्या घरात एलसीबीने धाड टाकत गुटख्याचा 2,09,316 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी एकाला ताब्यात घेतले असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राकेश भारतलाल रेलन, वय 55 वर्ष, ब्लॉक G3, room number 5, Sakri road, Dhule असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून त्याने सदरचा माल कुठून आणला याचा तपास पोलीस प्रशासन करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या नेतृत्वात एलसीबीच्या पथकाने केली आहे.
स्थानिक गुन्हे शाखा येथील अधिकारी शिंदे आणि पारधी यांना अशी इन्फॉर्मेशन मिळाली होती की धुळे शहरामध्ये एक इसम आहे राकेश भारतलाल रेलन, हा किराणा व्यापाराचा धंदा करतो. तर याच्या घरामध्ये का जो प्रतिबंधित गुटखा आहे महाराष्ट्रात, तो त्याच्या घरी साठवलेला आहे. तर त्याच्या घराची सर्च केली असताना आपण एकूण 2,09,000चा राज्यात प्रतिबंधित असलेला सुगंधित विमल पान मसाला हा आढळून आलेला आहे. त्याला आज आपण अटक केलेली आहे. प्राथमिकदृष्ट्या त्याने तो माल सुरत, गुजरातवरून आणल्याचं निष्पन्न होत आहे. त्या अनुषंगाने आपण पुढील तपास करत आहोत. धन्यवाद.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तालुका पोलिसांनी अवैध धंद्यांविरोधात मोहीम उघडली आहे. धुळे तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस पथकाने कारवाया करत गावठी दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्या आहे. धुळे शहरापासून जवळच असलेल्या चितोड गावात काटेरी झुडपांमध्ये गावठी हातभट्टी सुरू असल्याची माहिती मिळाली. तालुका पोलिसांच्या पथकाने छापा टाकून हातभट्टी व गावठी दारूची रसायने नष्ट केली. त्याबरोबरच चितोड गावालगत असलेल्या धनगरवाडी येथे देखील छापा टाकून गावठी हातभट्टी दारू नष्ट केली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, विभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांच्या नेतृत्वात पथकातील PSI Rajshri Patil, police constable Nitin Divase, Ravindra Sonawane यांच्यासह पथकाने केली आहे.